Majha Solapur news channel.
लढेंगे जीतेंगे. एक मराठा. पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण, पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण, ओबीसी मधून आरक्षण, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश. एक मराठा, एक.
जय भवानी.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. संभाजी महाराज की.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
मजुरा अल्पवयीन हा रिक्षा चालवतो, हा गोदीत कामाला कामगार म्हणून जातो, हा स्टेशन मध्ये हमाली करतो. पण या समाजाला हक्काचं संविधानात टिकणार कुणबी म्हणून सरकार दरबारी नोंद असलेलं आरक्षण हे सरकार देत नाहीये.
आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील मागील चौदा दिवसापासून अंतरवाली सराटी ते आमरण उपोषणाला बसले. दुर्दैव असं आहे की शासन क्षुल्लक मागणी आहे, ज्या मागणीची सगळे सोयरे म्हणून तुम्ही अधिसूचना काढली त्याचा तुम्ही शासन जी आर काढायचा आहे. त्या शासन जी आरसाठी आम्ही आज सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केलेला आहे. हा राज्यात सगळीकडे आज ठप्प झालं आहे जनजीवन या सरकारच्या दुर्लक्षितपणामुळं. या राज्यातली प्रमुख जमात असलेल्या मराठ्यांवर फक्त इलेक्शन असलं की लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर यायचं, तोंडाला पानं पुसायचे आणि खोटं आरक्षण द्यायचं. ते आरक्षण कोणतरी कोर्टात चॅलेंज करतंय, ते आरक्षण आरक्षण उडतंय. आज शासकीय भरती चालू आहे, असंख्य मोठ्या प्रमाणात शासकीय भरतीमध्ये मराठ्यांवर अन्याय होतोय, उच्च शिक्षणामध्ये अन्याय होतोय, खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केले जातात. याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो. सरकारला विनंती आहे, तुम्ही खोटे षडयंत्र रचून आमच्या नेते मनोज जरांगे पाटलावर खोटे आरोप करू नका. तुमच्याकडं मार्ग काय आहे? तुमच्याकडं रीतसर न्यायप्रविष्ट असलेलं आरक्षण मागतोय, ज्याच्या आमच्या कुणबीच्या नोंदी सापडले, जे कुणबी ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेत, त्या आरक्षणाचा लढा आज आम्ही रस्त्यावर उतरून लढतोय. मागील आठ महिने झालं हे सरकार आमची फसवणूक करतंय.
शपथ शिवरायांची तुम्ही घेतली, गुलाल तुम्ही लावला, अधिसूचना तुम्ही काढली आणि आज द्यायची वेळ आल्यानंतर अजूनही तुमच्या हरकती तपासाला चालू आहेत म्हणून तुम्ही सांगताय. आज लोकसभा तोंडावर आले, आचारसंहिता कधी लागेल सांगता येत नाही आणि तुम्ही आमचा शासन जी आर काढत नाही तोपर्यंत हे आरक्षणाचं आंदोलन थांबणार नाही. सरकारला विनंती आहे, आज आम्ही रस्त्यावर उतरलो. ज्यावेळेस या राज्यातील वयोवृद्ध आमरण उपोषणाला बसतील तर या सरकारची जगात नाचक्की होईल. हे खूप मोठं दुर्दैव आहे. सरकारने लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा जी आर काढावा व सगळे सोयरेचा जी आर काढून मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून आरक्षण देण्याची कारवाई करावी अशी विनंती करतो.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.